तर मित्रांनो नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज खुशखबर आहे, कारण की विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांच्यात नवीन खरेदी मित्रांनो झालेली आहे. ती पण टॉपचंच हत्यार आहे आलेलं आहे आपल्या विठ्ठलांच्या दावणीला. तर ती कोणत्या मित्रांनो नोंदी आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. कारण की तुम्हाला तर माहिती आहेच, हिंदकेसरी मैदानामध्ये गुलाल पटकावलेला ह्या जोडीने म्हणजे विठ्ठल नानाचा तेजा आणि दिवाण्या, तर हीच मित्रांनो जोडीने तुम्हाला तर माहिती आहेच गुलाल पटकावलेला. तर ती नंदी तुम्हाला सांगणारच आहे मित्रांनो, तुम्ही सांगितलेच. तर दिवाण्या मित्रांनो विठ्ठल नाना आणि अजय शेठ यांची नवीन खरेदी मित्रांनो झालेली आहे. दोघात मित्रांनो ही खरेदी झालेली आहे पार्टनरशिपमध्ये. तर ही तुम्हाला तर माहिती आहे कोणत्या मैदानामध्ये जाईल त्या मैदानामध्ये धुमाकूळच घालतोय दिवाण्या. आणि आपल्या तेजेबरोबर पण पळाला आहे आणि तेजेमध्ये तेजा परत पळाला आहे तवा गुलाल ही शंभर टक्के झालेलाच आहे. कारण की ही मित्रांनो टॉपचंच नियोजन आता पण करणार असणार आहेत, कारण की उद्या मायणी मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. तर मायणी मैदानामध्ये आपल्याला दिवाण्या ही मित्रांनो दिसणार आहे का ते अनेक आपल्याला अपडेट नाही आहे, पण मला माझ्या मताने तर वाटते, मला तर वाटते की दिवाण्या शंभर टक्के मायणी मैदानामध्ये येईल. तर नक्की पायरा कोण असेल, मला तर मित्रांनो वाटतं आहे की तेजा आणि दिवाण्या ही जोडी मित्रांनो एखाद्या वेळेस पळेल. पण सर्वांची मित्रांनो चर्चा चालू आहे की दिवाण्या नाही पळणार उद्याच्या मैदानामध्ये, कारण की तुम्हाला तर सांगतो मित्रांनो की तेजा आणि आपला सर्वांचा लाडका भुंगा ही घरची जोडी पळणार आहे असं वाटतंय मला. कारण की सर्वांची आतुरता असते की आता नक्की कुठला नंदी पळेल. आणि तुम्हाला तर माहिती आहेच भुंगा आत्ता नाव दावणी मित्रांनो नानांच्या दावणीला आहे आणि घरचाच मित्रांनो भुंगा पण आहे नानांच्याच. तर हीच मित्रांनो तेजा आणि भुंगा ही मित्रांनो खूप चर्चा चालू आहे की भुंगा आणि तेजा ही जोडी मित्रांनो उद्या पळणार आहे. तर आता आज मित्रांनो दिवाण्या आपल्या विठ्ठलांनी खरेदी केलेला आहे, तर दिवाण्याला पण टॉपचं स्पीड आहे. तर नक्की दिवाण्या उद्याच्या मैदानामध्ये तेजाबरोबर पळेल का, तर मित्रांनो काही सांगता येत नाही आहे, कारण की टॉपचंच नियोजन पण एखाद्या वेळेस करते दिवाण्याचं आणि एखाद्या वेळेस आपल्या तेजाबरोबर पण पळावत्यान. आणि राहिला विषय भुंगाचा, पण मला तर वाटते मित्रांनो सर्वांची चर्चा चालू आहे की भुंगा आणि तेजच पळणार आहेत. तर आता उद्या आपल्याला मित्रांनो खरेदी केल्यामुळे उद्याच आपल्याला कळेल की नक्की विठ्ठलांचा तेजा आणि कोणता नंदी पळणार आहे. तर मित्रांनो खूप मित्रांनो यूट्यूबवर पण म्हणत आहेत की तेजा आणि भुंगाच पळणार आहे. तर आता उद्याच कळेल आपल्याला. तर नक्कीच तर आपल्या विठ्ठलांनी नवीन खरेदी केली आणि अजय शेठ यांनी, तर ह्यांना मित्रांनो खूप खूप शुभेच्छा, कारण की टॉपचंच हत्यार दावणीला आले नानांच्या तर धुमाकूळ शंभर टक्केची जोडी करणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे आता आपल्याला पुढच्या मैदानामध्ये पण आपल्याला एखाद्या वेळेस तेजा आणि देवान्या ही जोडी पाहताना शंभर टक्के दिसेल. तर पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा नवीन खरेदीबद्दल आणि केल्याबद्दल आपल्या नानांनी आणि अजय शेठ यांनी दोघात मित्रांनो खरेदी केलेली आहे. तर उद्या नक्कीच दिवाण्या येईल असं वाटतंय मला. तर बघूया आता येतोय का दिवाण्या. तर नवीन खरेदी असल्यामुळे एखाद्या वेळेस विठ्ठलांना पण मैदानामध्ये आणायचे नाही आहेत. तर बघूया आता उद्या मैदानामध्ये नक्की आला तर कोणत्या नंदीवर असणार आहे तर ते उद्याच आपल्याला कळेल. तर तेजा आणि भुंगा ही जोडी मित्रांनो पळायची दाट शक्यता आहे उद्याच्या मैदानामध्ये. तर उद्या कळेल आपल्याला नक्की कुणाबरोबर पळणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि विठ्ठलांच्या मित्रांनो दिवाना घेतला आहे त्यासाठी एक चांगली कमेंट करा, कारण की त्यांना शुभेच्छा द्या. आजच्या आपल्या व्हिडिओ तर्फे कमेंट बॉक्समध्ये जाऊन आपल्या दिवाण्याला एक कमेंट चांगली करा. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये नवीन नवीन अपडेटमध्ये. तर चला मित्रांनो, बाय बाय.